नारायणगाव येथील हनुमान चौक, श्रीराम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्ववेश आणि बस स्थानक हा परिसर आज नारायणगाव ग्रामपंचायतीने अक्षरशः टँकर आणि अग्निशमन दलाच्या गाडीच्या सहाय्याने पाणी मारून स्वच्छ केला. या स्वच्छता मोहिमेत स्थानिक उपसरपंच बाबू पाटे यांचे बंधू मंगेश पाटे यांनी सहभाग नोंदवला.
गावासाठी ध्येय शिकवला माणसांनी.
राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणूक निकालाबरोबरच नारायणगाव वरवडे गटाचाही निवडणुकीचा निकाल लागला. त्यात सौ नेहा योगेश बाबू पाटे यांचा दणदणीत विजय झाला. त्याचबरोबर पंचायत समितीच्या सौ सुषमा अर्जुन वावळ आणि सौ जयश्री दिलीप बनकर यांचाही निर्विवाद विजय झाला. कार्यकर्त्यांच्या आनंदामुळे गुलालाची उधळण या तिन्ही उमेदवारांवर केली गेली. त्यामुळे गावातील रस्त्यांना रंगरंगोटीचे स्वरूप आले होते. लोकशाहीचा आनंद साजरा झाला आणि सार्वजनिक स्वच्छतेची जबाबदारी ही लोकशाहीचा आनंद साजरा करताना दिसून आली. सार्वजनिक स्वच्छतेची जबाबदारी ही ग्रामपंचायतीची अग्निशमन सेवा तत्पर. कालच्या निकालाचा जल्लोष आणि गुलालाची उधळण पाहता सकाळी बाजारपेठ गुलालमय झालेली. त्यामुळे बाजारपेठ व्यापारी वर्गाला काहीशी अडचण निर्माण झाली. लगोलग सार्वजनिक स्वच्छतेच्या दृष्टीने मिरवणुकीत उधळलेला गुलाल उपसरपंच बाबूभाऊ यांनी यंत्रणेला सूचना देऊन ग्रामपंचायतीच्या अग्निशमन मशीनच्या मदतीने तात्काळ साफ करण्यात आला. व्यापारी वर्गानेही आभार मानले. बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना या रंगरंगोटीचा त्रास होऊ नये म्हणून उपसरपंच पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपसरपंच संतोष वाजगे, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, नंदू अडसळे, ग्रामपंचायत कर्मचारी आदींनी जातीने लक्ष घालून रस्ते धुवून घेतले. या स्वच्छतेचा मोहिमेचे वैशिष्ट्य असे की उपसरपंच पाटे यांचे बंधू मंगेश पांडे यांनी मुख्य बाजारपेठेतील रस्ता स्वतः पाईप लावून स्वच्छ केला. याच बातमीबाबत ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार. अ, काल अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार होऊन काल अ, त्याचा निकाल लागला. नारायणगाव वारवाडी जिल्हा परिषद गणातून अ, सौन्या योगेश बाबू पाटे आणि वावळताई या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या. मी सर्वांचं नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने आभार व्यक्त करत असताना खरं काल पाहायला गेलं तर काल विजय मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. तसं योगेश बाबू पाटे यांचा म- मागणं होतं का बिगर गुलाल उधळता मिरवणूक व्हावी, पण अ, कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि कार्यकर्त्यांचा जो उत्साह पाहता कार्यकर्त्यांनी काल अ, गुलाल उधळला. गुलाल उधळल्यामुळं काल अ, या ठिकाणी भरपूर मा- बाजारपेठेत गुलाल अ, साठलेला होता. पण ग्रामपंचायत नारायणगावने आदरणीय दा संतोषदादा वाघ यासीन, नंदुबा वाडसरे, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सर्वांनी सकाळून उभं राहून आपल्या इकडे ग्रामपंचायतची फायर ब्रिगेडची गाडी आहे, त्या गाडीनं गाडीने हा गुलाल रस्ता साफ करायचं काम चाललंय आणि लवकरात लवकर हा रस्ता पूर्ववत अ, स्वच्छ असा अ, क दुपारपर्यंत करण्यात येईल. आणि एक व्यापारी बांधवांचं थोडं मी अ, दिलगिरी व्यक्त करतो का आज थोडा आपल्याला आपल्याला त्रास झाला, त्या त- त्रासाबद्दल आम्ही या दिलगिरी व्यक्त करत असताना लवकरात लवकर हा रोड रोड स्वच्छ करण्याचं काम नारायणगाव ग्रामपंचायत करेल. धन्यवाद.